ऑनस्क्रीन खलनायिका ते ऑफस्क्रीन तितकीच गोड आणि प्रेमळ असणारी प्रिया, तिचा अभिनयातील साधेपणा, मनमोकळं हसू आणि घरगुती जीवनशैली यामुळे तिने अनेकांच्या मनात घर केलं होतं. पण तिच्या हसऱ्या चेहऱ्यामागे किती मोठ्या वेदना लपल्या आहेत याची तिच्या चाहत्यांना तसूभरही कल्पना नव्हती. मंडळी, गेल्या दोन वर्षांपासून प्रिया कॅन्सरशी झुंज देत होती. कॅन्सरशी झगडून प्रिया पुन्हा एकदा काम करायला लागली होती. नाटक, मालिकांमधून ती आपल्या सहज सुंदर अभिनयाने ती प्रेक्षकांच्या भेटीला येत होती. दोन वर्षांपूर्वी प्रिया तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत होती, परंतु आजारपणामुळे तिने ही मालिका मध्येच सोडली आणि नंतर तिचा कॅन्सर परत उफाळून आला आणि अखेर रविवारी तिची झुंज अपयशी ठरली आणि मग प्रिया आपल्या सगळ्यांपासूनच कायमची दूर गेली. पण मंडळी, प्रियाला कॅन्सरचं निदान कधी झालं होतं? आयुष्य मन भरून जगणाऱ्या प्रियाचे शेवटचे दिवस कसे होते? सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, प्रिया शेवटची स्क्रीनवर दिसली ती दोन वर्षांपूर्वी तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत. आणि त्यानंतर एक दिवस तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक व्हिडिओ पोस्ट केला आणि त्यानंतर ती टेलिव्हिजनमधून कायमची गायब झाली. व्हिडिओत प्रिया म्हटली होती की प्रेक्षक हो, तुम्ही मला तुझेच मी गीत गात आहे या तुमच्या आवडत्या मालिकेत मोनिका कामत ही भूमिका साकारताना बघत होतात होतात अशासाठी म्हणते कारण की यापुढे मी ती भूमिका साकारणार नाहीये. अचानक आलेली तब्येतीची अडचण यामुळे मला ही भूमिका सोडावी लागते. मोनिका कामत हे कॅरेक्टर करताना मला खरंच खूप मजा येत होती. हे कॅरेक्टर तुम्हाला खूप आवडत होतं, तुम्ही याच्यावर प्रचंड प्रेमही केलं, पण जो वेळ मी त्यांना देऊ शकत होते तो वेळ अपुरा पडत होता. बाकी कलाकारांच्या ऍडजस्टमेंट म्हणा, प्रोडक्शन टीम, क्रिएटिव्ह टीम, तो रोल इतका डिमांडिंग होता की या सगळ्यांच कारणामुळे मला या मालिकेतून निरोप घ्यावा लागतोय. पण तुम्ही ही मालिका पाहणं सोडू नका, कारण माझी भूमिका आता अतिशय उत्तम आणि छान अभिनेत्री तेजस्विनी लोणारी करणार आहे आणि I am very sure ती भूमिका खूप छान प्रकारे करेल आणि तुम्हाला सगळ्यांना ती नक्की आवडेल. सो तुम्ही ही मालिका बघतच राहा आणि मी माझ्या तब्येतीची काळजी घेणार आहे आणि लवकरच परत येणार आहे तुम्हाला भेटायला एका नव्या भूमिकेत. तोपर्यंत थोडीशी विश्रांती घेते आणि लवकरच भेटते. मला आतापर्यंत दिलेल्या प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद. पण तेव्हा प्रिया कॅन्सर सारख्या गंभीर आजाराशी झुंज देते याची कुणालाच तसूभरही कल्पना नव्हती. मालिका सोडल्यानंतर तिच्यावर उपचार सुरू होते आणि या उपचारातून ती सावरत होती, बरी होत होती. शिवाय बरी झाल्यानंतर तिने परफेक्ट मर्डर या नाटकासाठी परदेश दौरा सुद्धा केला होता. या दरम्यान तिला कॅन्सर सारख्या गंभीर आजार झालाय हे तिच्या मित्रमैत्रिणींना कळलं होतं आणि ते तिला भेटायलाही येत होते. प्रिया मराठेचं इंडस्ट्रीमधील अनेक कलाकारांशी खूप छान बॉन्डिंग होतं. लोकप्रिय अभिनेत्री राजश्री निकम यांनी पोस्ट शेअर करत प्रियाला त्या शेवटच्या केव्हा भेटल्या होत्या याबद्दलची भावनिक आठवण सांगितली आहे. त्या प्रियाला प्रेमाने वेडे अशी हाक मारायच्या. गेल्या वर्षी तिची प्रकृती बरी झाल्यानंतर राजश्री निकम व वंदना सरदेसाई या दोघी जणी प्रियाला भेटण्यासाठी तिच्या घरी गेल्या होत्या. पण त्यानंतर पुन्हा प्रकृती बिघडल्यावर प्रियाने भेटायला येऊ नका असं सांगितलं. पोस्टमध्ये त्या म्हणताय, अगं वेडे, गेल्या वर्षी तू बरी झाल्यावर आपण तुझ्या घरी भेटलो तेव्हाचा हा फोटो.
तू, मी आणि वंदनाने खूप गप्पा मारल्या, पोट दुखेपर्यंत हसलो आणि एकमेकींना मिठी मारून रडलो देखील. आणि तू म्हणाली होतीस, नाव नो लुकिंग बॅक, वेडी माय ब्रेव वेडी. ग्रुपमध्ये असेच आपण एकमेकांना वेडे म्हणतो. त्या दिवशीही वेडेपणा केला आपण. रात्री तू आम्हाला सी ऑफ करायला खाली आलीस आणि समोरून लग्नाची वरात जात होती. आपण दोघींनी एकमेकींना नजरेने विचारलं, करायचा का वेडेपणा? वंदना नको नको म्हणत असताना आपण दोघी त्या गाण्यावर जवळजवळ पंधरा मिनिटं रस्त्यावर मनसोक्त नाचलो. यार, वंदनाने व्हिडिओ करायला हवा होता. तो दिवस होता तीस जानेवारी दोन हजार चोवीस. नंतर भेटलोच नाही, केवळ तुझ्या हट्टापायी. न भेटणं हा तुझा वेडा हट्ट होता वेडे. आज इच्छा असूनही तुला भेटायला येता येत नाही. म्हणजे जेव्हा प्रियाचा आजार परत उफाळून आला होता तेव्हा तिने स्पष्टपणे सांगितलं होतं की कुणीही मला भेटायला येऊ नका. शिवाय उषा नाडकर्णी यांना देखील प्रियाला भेटायचं होतं. तसा त्यांनी प्रियाच्या नवऱ्याला म्हणजे शंतनूला निरोपही केला होता, पण त्याने नाही म्हणून सांगितलं. इंडियन एक्सप्रेसशी बोलताना उषा नाडकर्णी म्हणाल्या की मला वाटतं तिचे केस गळाले असतील, प्रकृती खालावली असेल, त्यामुळे ती कदाचित कम्फर्टेबल नसेल, त्यामुळे शंतनू यांनी येऊ नका असं सांगितलं. या गोष्टीला थोडेच दिवस झाले आहेत आणि आता तिच्या निधनाबद्दल समजतंय. शिवाय प्रियाची अतिशय जिवलग मैत्रीण प्रार्थना बेहरेने देखील एक भावूक पोस्ट करत प्रियाला श्रद्धांजली वाहिली. त्यात तिने म्हटलंय की ती माझ्यासाठी फक्त एक सहकलाकार नव्हती, ती माझ्या अतिशय जिव्हाळ्याची मैत्रीण होती, माझी वेडे. आम्ही एकत्र घर शेअर केलं होतं, कितीतरी वेळा आम्ही तासन तास बोलत असायचो. मॅगी, भुर्जी, कॉफी हे सगळं आमचं छोटंसं जग होतं. खूप साऱ्या गप्पा, काहीसं वेडं हसणं, रात्री उशिरापर्यंत जागणं, त्या क्षणांना काही तोड नाही, असं प्रार्थनाने तिच्या पोस्टमध्ये म्हटलंय. ती माझी इंडस्ट्रीतील पहिली मैत्रीण होती आणि खरी सख्खी मैत्रीण होती. तिच्यामुळेच हे नवीन जग मला आपलंसं वाटलं. तिच्यासोबतच मी स्वतःला शोधलं, हसावं, रडावं आणि मोकळं व्हावं असं वाटलं. अभिनयाच्या सुरुवातीच्या दिवसात जेव्हा सगळं काही नवीन अनोळखी वाटायचं तेव्हा तिचं हसतमुख, तिचं प्रेमळ बळ माझ्यासोबत होतं. तिच्यासोबत मी पहिला सीन केला, पहिल्यांदा कॅमेरा शेअर केला आणि आठवणही प्रार्थनाने सांगितली. ती इतकी हसमुख, प्रामाणिक आणि भावनाशील आणि जिव्हाळ्याने भरलेली व्यक्ती होती की तिच्यासोबत क्षणभरही घालवला तरी तो कायमचा लक्षात राहायचा. कॅन्सरशी लढा देत असताना एक वेळ अशी आली होती की तिची तब्येत थोडीशी सुधारली होती. तेव्हा ती माझ्या अलिबागच्या घरी आली होती. मी, ती आणि शाल्मली आम्ही तिघींनी एकत्र वेळ सुद्धा घालवला होता. तो क्षण कायमचा मनात कोरला गेलाय. ती खूप आनंदी होती. तेव्हा तिने मला एका शांत स्वरात म्हटलं देखील, तुझं घर, तुझं वातावरण, तुझं हे कुत्रं हे सगळे मला बरे करताय. मला इथे येऊन बरं वाटतंय, जणू काही ठिकाणच मला हील करतंय. कॅन्सरने तिचं शरीर झिजवलं, पण तिचं मन, तिचा आत्मा, तिचा खंबीरपणा ते कोणताही आजार हरवू शकला नाही. शेवटच्या क्षणापर्यंत तिने जगायला आणि हसवायला शिकवलं. ती गेली आणि तिच्या आठवणी, तिचं हास्य, तिचं अभिनयातलं तेज सगळं अजूनही माझ्यासोबत आहे. माझ्या आयुष्याचा एक भाग तिच्यासोबतच गेलाय. तो भाग मी जपून ठेवणार आहे कायमचा, असं शेवटी तिने या पोस्टमध्ये म्हटलंय. मंडळी, ऑनस्क्रीन खलनायिका म्हणून लोकांच्या मनात घर करणारी पण ऑफस्क्रीन सोन्यासारखं मन असलेली प्रिया. मंडळी, तिचं हे अकाली जाणं खरंच असह्य आहे. कॅन्सरनं तिचं शरीर हरवलं असेल, पण तिचं मन, तिचं हसणं आणि तिच्या आठवणी अजूनही आपल्या जिवंत आहे. तिला विषयच भारीकडून भावपूर्ण श्रद्धांजली.